रात्रीचं जेवण बनवायला कंटाळा येत असेल ना आणि काय बनवायचे सुचत नसेल ना, तर एकदा ही डाळीतली फळं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर त्यासाठी काय करायचे, कुकरमध्ये घालायची तूर डाळ, थोडीशी हळद आणि तेल, जेणेकरून आपली डाळ ही पटकन शिजेल. झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं मी गव्हाचं पीठ घेते, त्यात घालायचं आहे अर्धा चमचा मीठ आणि ते छान मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण हे थोडा वेळ पीठ भिजायला बाजूला ठेवून देऊ. इथं आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, डाळ छान शिजलेली आहे. तर आपण फोडणीची तयारी करूयात. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात घालायचे मोहरी, थोडीशी जिरे आणि कढीपत्ता तोडून घालायचा, जेणेकरून त्याचा स्वाद तेलात छान उतरेल. त्यानंतर घालायचे अद्रक लसूणची पेस्ट, ती आपल्याला तेलात परतून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचे आहेत 2 सुक्या मिरच्या आणि त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मी इथं बारीक स्लाइसमध्ये कट केलेला आहे. छान गोल्डन फ्राय होईपर्यंत कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घालते, थोडंसं मीठ, जेणेकरून टोमॅटो आपल्याला छान विरघळला जाईल. त्यानंतर घालते थोडीशी हळद आणि तिला छान ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि जी डाळ आहे ती यात घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालते मी वरतून, छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण कणिक मळलेलं होतं त्याचा एक उंडा घ्यायचा आणि छान अशी जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि हवा तो आकार आपण याला देऊ शकतो. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारात तुम्ही याला कट करून घ्या. इथं आपल्या वरणाला छान उकळी आलेली आहे, तर त्यात आपल्याला हे आता सोडून घ्यायचं आहे. सर्व चपातीचे जे आपण तुकडे केलेले होते त्यात सोडून घेते आणि त्यानंतर थंड पाणी घालायचं, जेणेकरून हे चिटकणार नाही. जे बाकीचं कणिक होतं त्याचे मी याच प्रकारे चपाती लाटून छान त्याचे आकार पाडून वरणात सोडून दिलं आहे. त्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर छान शिजू द्यायचं आहे आणि तयार आहेत आपले गरमागरम वरणफळं. तुम्ही लोणचं, मसाल्यातल्या हिरव्या मिरच्या किंवा शेंगदाण्याची चटणी याच्यासोबत खाऊ शकता. रात्रीचा मस्त असा बेत आपला तयार होईल. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला हे आवडतीलच आवडतील. लहान मुलांनाही आपण हे देऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.